नमस्कार, मी डॉक्टर गौरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशाची माहिती देणार आहे. ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि तुमच्या दैनंदिन आयुष्यात गरजेची सुद्धा नक्कीच आहे. मसाल्यांच्या पदार्थामध्ये अनेक मसाले आपण वापरत असतो. काही मसाल्यांच्या बाबतीत आपल्याला माहिती असते, पण काही मसाले असे असतात की जे आपण फक्त चवीसाठीच वापरत असतो. पण या मसाल्यांना मेडिसिनल प्रॉपर्टी सुद्धा आहे की जी तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय लाभदायक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीचे दहा जबरदस्त फायदे बघणार आहोत. ते फायदे कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत जरूर बघा. दालचिनी, आता ही दालचिनी कशी असते तर ती थोडीशी मधुर आहे, म्हणजे गोडसर चवीला आहे, सोबतच ती थोडी तिखट आहे, ती सुगंध सुद्धा देत असते, यासोबतच तिच्यामध्ये थोडासा तिखटपणा सुद्धा आहे. तर ही अशी दालचिनी की जी गोडसर असल्या कारणाने तिला नॅचरल स्वीटनर असं सुद्धा समजलं जातं. आणि ही जी दालचिनी आहे ना, याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत. म्हणजे जर एखादं तुम्हाला पॉवरफुल हर्ब जर पाहिजे असेल ना, तर तुम्ही दालचिनीचा उपयोग तुमच्या आहारात करायलाच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेतच तेवढे. आता एक रिसेंटली जे संशोधन झालेलं आहे ना, त्याच्यामध्ये लसूण की ज्याला आपण हाय अँटीऑक्सिडंट युक्त, अ, अ, म्हणत असतो, तर त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त अँटीऑक्सिडंट्स हे या दालचिनीमध्ये आहे. त्याच्यामुळे जी एजिंग प्रोसेस असते ती स्लो करायचं काम सुद्धा दालचिनी करत असते. दुसरं म्हणजे अनेकांना, अ, सांधेदुखीचा त्रास असतो, हाडांची दुखणी असतात, आर्थरायटिस असते, शरीरामध्ये वारंवार सूज येत असते, म्हणजे इन्फ्लेमेशन असते. तर हे इन्फ्लेमेशन कमी करायचं काम सुद्धा या दालचिनीचं आहे. बऱ्याच व्यक्तींना पचन संस्थेतले काही आजार असतात, याच्यामध्ये पोटफुगी असते, पोट दुखत असते, करपट ढेकर येत असतात, पित्त वारंवार होत असते, पोट फुगल्यासारखं वाटते, पोटात गॅस भरत असतात. तर या सगळ्यांच्यावर ही दालचिनी खूप उपयुक्त आहे, कारण ही पचायला खूप हलकी आहे. पण हिच्यामध्ये, अ, अंगी जे गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये तुमची पचन संस्था जी असते ना ती पूर्ववत होते. जी बिघडलेली आहे, ज्याच्यामध्ये त्रास चालू आहे, तर हे सगळे त्रास या दालचिनीच्या सेवनामुळे निश्चितच कमी होत असतात. दालचिनी तुमच्या हृदयाला प्रोटेक्ट करत असते. हृदयरोग कधी होतो? ज्यावेळेस कोलेस्ट्रॉलची मात्राही वाढली जाते, विशेषतः एल डी एल तसे ट्रायग्लिसराइड्स हे जेव्हा शरीरामध्ये वाढले जातात त्यामुळे तुम्हाला हृदयरोग होण्याचा धोका असतो की यामध्ये हार्ट अटॅक असेल, कोरोनरी आर्टरी डिसीज असतील, हृदयासंदर्भातले काही आजार असतात की जे होण्याचा धोका हा वाढला जातो. दालचिनीच्या अंगी असे गुणधर्म आहेत की जे तुमचे एल डी एल कमी करते, म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते व एच डी एल वाढवते, म्हणजे जे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे ना ते वाढवते. जर तुम्हाला हाय बीपीचा त्रास आहे, हायपरटेन्शनचा त्रास आहे, तर तोही कंट्रोल करायचं काम ना दालचिनीचं आहे.
अनेकांना टाईप टू डायबिटीज असतो. मग टाईप टू डायबिटीजमध्ये ज्यावेळेस त्यांनी कार्बोहायड्रेटचं सेवन करतात अशा वेळेस त्यांना रक्तामध्ये साखर ही झपाट्याने वाढते. तर दालचिनी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आहारात घ्याल तेव्हा या दालचिनीच्या अंगी जे गुणधर्म आहेत त्यामुळे जी कार्बोहायड्रेट्स तुम्ही घेत आहात त्यांचं ॲब्सॉर्प्शन स्लोली होतं, त्यामुळे रक्तामध्ये साखर ही लगेचच वाढत नाही. आणि जो इन्सुलिन नावाचा जो हार्मोन असतो की जो हा ब्लड शुगर रेग्युलेट करत असतो, तर त्याची सेन्सिटिव्हिटी सुद्धा इम्प्रूव्ह करायचं काम या दालचिनीचं आहे. न्यूरोजनरेटिव्ह डिसीज असतात की ज्यामध्ये अल्झायमर डिसीज किंवा पार्किन्सन सारखे आजार असतात, तर या आजारामध्ये ब्रेनची किंवा न्यूरॉनची जी काही क्षती होते तर ती टाळण्यासाठी किंवा रोखण्यासाठी या दालचिनीचा उपयोग हा केला जातो. अनेक प्रकारच्या कॅन्सरमध्ये सुद्धा ही दालचिनी उपयोगी पडते. कॅन्सर सेल्सला वाढवण्यास प्रतिबंध ही दालचिनी करत असते. दालचिनीच्या अंगी अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल अशा प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे जर तुम्हाला वारंवार फंगल इन्फेक्शन होते किंवा वारंवार तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन होते तर ते कमी करायचं काम, इम्युनिटी चांगले डेव्हलप करायचं काम या दालचिनीचं आहे. एच I V पेशंट्समध्ये सुद्धा वारंवार इन्फेक्शन होण्याचा धोका असतो, तर अशा पेशंटमध्ये सुद्धा दालचिनी खूप उपयोगी पडते. अनेक काढामध्ये दालचिनीचा उपयोग हा केला जातो. म्हणजे जर सर्दी असेल, खोकला किंवा दमा असेल किंवा काही ॲलर्जिक विकार असेल तर यामध्ये सुद्धा ही दालचिनी वापरली जाते. बऱ्याच व्यक्तींना फक्त दालचिनीचा उपयोग हा वजन कमी करण्यासाठीच आहे असा समज आहे, पण आज मी तो या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर केलेला आहे की दालचिनी ही अनेक आजारांच्यावर उपयोगी आहे. वजन कमी करण्यासाठी तर दालचिनी शंभर टक्के उपयोगी आहे, कारण त्याच्यामध्ये थर्मोजेनेसिसची प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे फॅट्स जे आपल्या शरीरामध्ये असतात, जे ओटीपोटातले असेल किंवा कमरेजवळची जी चरबी असते की जी स्टबन चरबी असते की ती लवकर ते फॅट डिझॉल्व्ह होत नाहीत, वितळले जात नाहीत. तर या दालचिनीच्या सेवनामुळे, त्याच्या अंगी असलेल्या थर्मोजेनेसिस प्रॉपर्टीमुळे हे जे काय फॅट्स असतात ते लवकर बर्न होण्यास, कॅलरीज बर्न होण्यास मदत मिळत असते. त्यामुळे वजन जर कमी करायचं असेल तर निश्चितच तुम्ही तुमच्या आहारामध्ये ही दालचिनी जरूर ठेवा. अशी ही पॉवरफुल असलेली की ज्याच्यामध्ये पॉलिफेनॉल सारखी शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहेत अशी दालचिनी तुमच्या आहारामध्ये असलीच पाहिजे. आता ही दालचिनी खायची कशी, तर अनेक पदार्थांमध्ये दालचिनीची पावडर घातली जाते किंवा दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घालण्यात येतात. तर दोन्ही मेथड आहेत. तुम्ही चहामध्ये घालू शकता, दुधासोबत घेऊ शकता, ग्रीन टीमध्ये सुद्धा दालचिनीचा तुकडा घालू शकता, पावडर घालू शकता. साधारणपणे आपल्याला एक छोटा चमचा, जो आपला मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो यातला एक अर्धा चमचा किंवा एक चमचा तुम्हाला दालचिनी पावडर आहारामध्ये ठेवायची आहे. जे साधारणपणे एक तीन ते चार ग्रॅमपर्यंतच दालचिनी ही तुमच्या आहारामध्ये असली पाहिजे. या दालचिनीचा उपयोग जरूर तुमच्या आहारात करा आणि याचे जबरदस्त फायदे हे घ्या.